अच्छे से. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे तुमचं, बोला. काय गरमी व्हायली उन्हाळ्यावानी. अर्धा तास घेणार आहे फक्त लाईव्ह, लवकर लवकर या. येतं का नाही कोणी? यापुढे आमचा फोन नंबर असणार आहे. हम्म नोंदणीकृत असणार नाही. अरे बापरे. कसलं आहे? चक्र आहेत का? शेतकरी दादा नमस्कार, बोला कसे आहे तुम्ही? नमस्कार माय, बोला कसे आहे बाळा तुम्ही? जेवण झालं का बाळाचं? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहेत? मी बी मस्त आहे. तूच सांग बाबा, कसा आहेस? दोन अकरा. तुला म्हणलं जुन्या फोनवर बघावं जाऊन. जेवण झालं माझं. हो, माझं झालं. केले मी आताच जेवण केले. तुमची लाईव्ह असती ना आता. बरं बरं, काय खाल्लं? मी का साबुदाणा खाल्ला.
हाय, नमस्कार बोला. नमस्कार. सुहास नाव आहे का? लाईक करा सगळ्यांनी. जे नवे असले त्यांनी सबस्क्राईब करा, जुने असले त्यांनी लाईक करा. साबुदाणा रात्रीला कोणी खातं का? नाही खात. मात्र मला काही खाऊ वाटणं झाले ना, म्हणून मी साबुदाणा केलाय. निरंजन दादा नमस्कार बोला. लाईक केले रे हो. हो का? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. पाऊस पडायला का नाही तुमच्याकड? लाईक केला आहे. हो का निरंजन दादा? बरं बरं, धन्यवाद. जेवण झालं का तुमचं? हम्म. नांदेडला पाऊस पडत आहे का? हो हो, नांदेडला पाऊस पडत आहे. बोला. गेले का शेतकरी दादा? बोला. सहा जण फक्त बघायचं. धुळे. काय झालं? खाऊ वाटत नाही तर नाही. मला जेवण जाईना झाले. म्हणून साबुदाणा खिचडी केली होती. नमस्कार बोला. तुमच्याकडे पाऊस पाठवू का? बरं बरं, पाठवीला. आला का?
पोहोचत आहे तुमच्या पस्तोर, येत आहे. गाडीत बसले नेमकंच, पाठविले गाडीत. येईल बघा. पाठीवर उभं राहा, पाठीवर. येत आहे मग पाऊस तुमच्या इकडं. पाठवल्याने पाऊस येतो का? हो, ऑनलाईन पॅकिंग करून. आला आला. हो का? बरं बरं, तुमच्या शेतात घ्या पाडून मग. गाडीत बसून पाठवलाय. हम्म. गणेश का नाव? गणेश दादा बोला. असं का? छान वाटत नाही का? अ, सांगळे दादा नमस्कार ग ताई बोला. सांगळे दादा कसे आहे तुम्ही? वसंत जोरात नाही पडला तुमच्या इकडे, कसं पाठवा जोर हाय तसा पाठविलाय गाडीमध्ये बसून. तुमच्या इकडे वस्तू झाला असेल कमी. नमस्कार मनोज दादा. नमस्कार करीत आहे मच्छिंद्र दादा तुम्हाला, शेतकरी दादा का? बरं बरं. नमस्कार मच्छिंदर भाऊ. छान आहे पण ओल्ड लुक केले आहे तुम्ही. हो का? ते गणेश दादा म्हणतात ना, वर्ल्ड is gold, ते काहीतरी असं, गोल्ड is world. तसं आहे बघा. म्हणजे कसं मला जुनंच आवडतं, जुनं ते सोनं. हम्म. हा, वर्ल्ड is gold नाही आलं मला. मला कसं येतंय ना, जुनं ते सोनं असं येते लवकर. आपली खेडी भाषा बोलायची लवकर. कशाला सुशिक्षित जर व्हायचं.
रेंज कमी आहे, गुंतत आहे लाईव्ह. हो का? असल. येतात, येतील थोडे परत. व मस्त तुम्ही. Old is gold. शंभर शंभर मार्क तुम्हाला. हो का? धन्यवाद. खूप झाले शंभर पैकी शंभर. आमच्याकडे पण आहे वर्ल्ड is gold. हो का? बरं बरं निरंजन दादा. काहीही होत नाही म्हण. घ्या. कुठे काही होत. जेवण झाले की नाही ताई? हो का? बरं दादा म्हणा. नमस्कार. आता हजेरी लावली आहे तुम्ही, त्याबद्दल माझ्या खूप खूप मनापासून मी गदगद आहे. मनापासून धन्यवाद तुमचे. कसे मानावे आभार तुमचे. ऋणी आहे मी तुमची. बोला. थोडं का होईना रोज ये जा माझ्या. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कमीच आहे, आता काय करणार. फिरायले का गोल गोल त्याच्यानं. इकडं नीट चालत नाही बरोबर. बाहेर बसावं तर अंधार किट आहे, त्याच्यानं इथंच बसावं लागतं मला. हो. माझ्या रे सोना आणा. बापरे.
बोला. दिसलं नाही तुमचं लाईक मला. करत आहे येतो मी. हो का बाळा? नक्की या डबलच्या बारीनं. शेतकरी दा नुसतं येतो येतो म्हणाल्या. नरवाडे मॅडम. रेंज नाही वाटायले रूम तुमचं. घरी आल्यानं फक्त शिवा देऊ नका. लय नरवाडे मॅडम नरवाडे मॅडम म्हणती का ग मला तू? नरवाडे मॅडम. तुमच्या इकडं. सतरा मिनिट, वीस मिनिटं, आणखीन दोन तीन मिनिटं बस झालं. चला मग बाय बायच करा आता, जाऊ द्या. कुणी येईना झाले, फिरायला वाटते. माझे डोळे काहीतरी मला बी दिसना झाले. डोळे बाहेर पडायचे येऊन. अरे बापा, कायच खरं नाही. कमेंट बंद झाल्या का बरं. माझ्या मुलांना घर हे सोडून. हम्म. हम्म. बंद करते. बाबा. हम्म.